मेवा मेवा gawran meva मेवा.
तास थांबवायला तास. हा
अरे ए बाळ्या, अरे काय नादी लागला यांच्या, जा पण शाळेची वेळ झाली, जा. अरे वा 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 वा, अनब्बेला, अरे असू असू द्या असू द्या जावई, आमचे शुभ आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत आहेत.
मास्तर आता फक्त एकच आशीर्वाद द्या की माझी बायको नांदासोबत येऊन द्या.
अरे का नाही येणार ती, येणार म्हणजे येणार. हो आत्ताच मी तिकडूनच आलो, अंगण झाडत होती ती.
बर
हा हो, तुमचं लग्न अख्ख्या गावाने असं थाटामाटा साजरं केलंय. ती तोरण आम्ही दोघच म्हणजे मी आणि कुलांगी बाईंनी ते सगळा मंडप सजवलं होतं तुमचा.
बर बर राहू द्या.
हं.
अं, मी जाऊ का?
हा हाय हाय हा या, काय लागलं तर मला सांगा.
तुम्ही म्हटले ना आता ती घरी असून ये तुम्ही. हा हो हो.
हा येत.
काय गणपतराव,
<laughs> काय जावई काय म्हणता, कसं काय गेलं?
आता सासरवाडी इथली केली म्हणलं यावंच लागेल ना.
अहो पण तुम्ही दिसत येतात सासरवाडीला, काय काम धंदा आहे का नाही?
काम धंदा? ए अरे आय टीत काम करतो मी.
हो जावई, आयटीत काम करता? हे बघा जावई, गरिबी आल्यावर लाजू नाही, श्रीमंती आल्यावर माजू नाही, कळलं का? आम्ही बी आयटीत राहतो, रोज आयटीत पत्ते खेळतो, एवढं नसतं.
या संग बोलायचं अवघडच काम.
धर बाळू जावई सोडून ओट पाळ का ओट पत्त्यावर खेळायला मजा वाटते काय? पाळ सटका देईन ठेवून पळ. अय यार घे ना, टाक ना पत्ता.
टाकलं नाही काय, चटका मारते ना.
अरे गप ना बाबा, ओरडू नको. अरे अरे ओरडू नको. अरे गप ना, तुला चॉकलेट देतो. गप ना, गप गप गप. अरे काय गप गप. तुला बाळू म्हणतोय, बाळासाहेब म्हणतोय, आता जर ओरडला ना तर डायरेक्ट एरी टाकीन उचलून. थांब, टाकू एरीत.
ऐक ना रेणू, ऐक ना, ऐक ना.
हात सोडा, काय करताय? कशाला आला तिथं?
तुला न्यायला आलोय.
कशाला न्यायला? माहितीये ना माझी पणजी आजारी आहे, जबाबदारी आहे ती माझी, आणि लहानपणापासून तिच्या अंगा खांद्यावर खेळलीये. मी तिला अशा अवस्थेत नाही सोडू शकत.
आणि आपलं घर?
आपलं घर काय पळून चाललंय का?
ऐक ना, ऐक ना. अगं बारा महिने झाले, खाट रिकामी आहे.
पस्तीस वर्ष होतीच ना खाट रिकामी. खाट रिकामी आहे म्हण.
ऐक ना रेणू, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
जा इथून, सोडा. खाट
रेणुका, रेणुका, रेणू, रेणू ऐक ना.
एवढ्या वर्ष होती. मी नाही येणार, जा.
माऊ ऐक ना,
माऊ येऊ काय नाही चालणार इथं, जा गपचूप.
ऐक ना माऊ.
अजून ते मंडपाचं बघायचंय, आचार्याचं सांगायचंय, किती तरी काम आहेत.
सचिन भाऊ, सगळं केलेलं आहे, सगळं मार्गी लावलंय, आचार्याला पण सांगितलंय आणि मंडपाचं पण प्लॅनिंग केलंय.
हा, लवकर लवकर ते पत्रिका आणावं लागते.
हा.
हा, नमस्कार नमस्कार जावई, कधी आलात?
हो नमस्कार. अं, सकाळी चालतो.
बरं बरं, आता आल्यासारखं आठवडाभर राहावा. काय लग्न आहे घरचं. हा, आणि लग्नात कसं जावई असल्यावर शोभा राहती. हा
काय लग्न बिग्न काय खरं नाही राव.
हा,
रेणुका नांदायला आहे ना,
काय सांग.
आता तीन दिवसांनी आमची अॅनिव्हर्सरी, आता इथंच आहे अजून.
सचिन भाऊ थांबा, तुम्ही तुम्ही नाराज काय होताय? हो, आमची रेणू ते शंभर टक्के येणार, तुम्ही काही चिंता करू नका. तुम्ही एक काम करा, आता सध्या पुरते एका झाडाखाली शांत बसा आणि कसली चिंता करू नका, सगळं चांगलंच होणार आहे आपलं. आम्हाला काय आहे, तालुक्यात छोटंसं काम आहे, पत्रिका घेऊन यायच्यात फक्त. आम्ही आलो की आपण भेटूच. हा, काळजी घ्या.
हम्म.
आलो.
<laughs> लय आयटीत बसले जावई.
गणपतराव लय मोठी व्यथा आहे.
सांगा, दुःख सांगितल्याने हलकं होत असत.
आमचं आहे ना कॅलेंडर सोळाव्याच्या पुढे गेलंच नाही.
काय सांगता, कस काय?
पहिल्या महिन्यात काय हिची पणजीला पडसं झालं, आली माघारी.
अयो. हा.
त्याच्या पुढच्या महिन्यात पणजीला लागले जुलाब, आली माघारी.
अयो. हम्म.
पुढच्या महिन्यात काय पणजीचा पायच मुरगाळला, आली माघारी.
बाबा. हम्म.
त्याच्या पुढच्या महिन्यात पणजीने काय खाटच धरली, तेव्हापासून आमची खाटच रिकामी आहे.
हा.
म्हणजे मला हे कळा ना की लग्न माझ्यासोबत केलंय का पणजीसोबत केलंय.
अहो जावई, काय टेन्शन घेता, गणपतराव आहे ना इथं.
गवतावानी आयडिया त्या डोक्यात, गवतावानी. टेन्शन घ्यायचं नाही, मी तुम्हाला मदत करणार. शाहरुख खानचा पिक्चर तीन वेळा पाहिला चष्मा लावून, कल हो ना हो, तीन दिन लडकी इन.
काय करणार तुम्ही?
अहो आपली जर आयडिया केली ना, रेणुका इन म्हणजे रेणुका तुमच्या घरी इन, तुमच्या सोबत, टेन्शनच घ्यायचं नाही. हे बघा, एका बाईला दुसरी बाईच कन्व्हिन्स करू शकते.
बरं मग
आपल्याकडे एक बाई आहे.
सुगंधाताई, नवऱ्यासाठी पण त्याची काही जबाबदारी आहे की नाही?
अगं मी काय म्हणते रेणू, अगं नवरा म्हणून तुझ्या काहीतरी जबाबदाऱ्या असतील की नाही?
आता आमच्या लग्नाच्या अॅनिव्हर्सरीला तीन दिवस राहिले, अजून पण माझी खात्री कमीच आहे.
अगं आता अॅनिव्हर्सरी आली तुमची जवळ, अगं खात्री कमी आहे का बिचाऱ्याची?
आडलंय माझं खेटर, खाट रिकामी.
अगं बाई, पुरुषांच्या पण मानसिक आणि शारीरिक गरजा असतात, जरा समजून घे.
माझी गरज सध्या फक्त पणजीला आहे.
अहो जावई, ते सगळं खरं आहे तुमचं, पण मला नाही वाटत हा, तुमची बायको पणजी असेपर्यंत ऐकेल. आपण तर फेल बाबा.
काय गणपतराव, तुमचं ऐकलं काय? बाईच बाईचं मन जाणू शकते आणि बाईच हे करू शकते, असं करून झाला घोटाळा सगळा.
अहो आता मला काय माहित असं होईल. एका याच्यात हार नसती मानायची. जावं ऐका, इतकी खतरनाक आयडिया आहे ना माझ्याकडे आता. पहिली आयडिया फेल गेली ना, तुम्हाला सांगतो, बाई समोर थोड्या डोळ्यातून अश्रू गाळले ना, थोडं इमोशनल झालं ना, लगेच ऐकायचं.
पहिल्या
तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त तयार राहा.
पण पाहि पहिल्या आयडियासारखी फ्लॉप नाही जाणार
तुम्हाला अजिबात नाही, तुम्ही तयार राहा, मी बरोबर कार्यक्रम करतो, तुम्ही तयार राहा फक्त.
यावेळेस पण आहे ना, अशी चुना लावू नका बरं का.
नाही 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 नाही. काय रे लोका, बरं आहे? बसू.
बस.
काय चाललंय?
काय नाही.
पणजीची तब्येत कशी आहे आता?
काय सांगू भाऊजी तुम्हाला, रात्री अचानकच दबकून उठती, धाप भरती, एकदमच घाबरती.
हम्म बापरे.
काय करायचं कायच कळत नाही.
वय झालं बिचारीचं आता, पण तिचा श्वास कुठं अडकलाय मला माहितीये.
म्हणजे?
तिचा जीव कुठं अडकलाय हे मला तिने सांगितलंय, माझ्यासमोर व्यक्त झाली. एक दिवस मी असं घरापुढून चाललो होतो, मला हाक मारली, तिच्याकडे गेलो, मला म्हणली, गणपत माझा जीव अडकलाय माझ्या जमिनीत आणि माझ्या जमिनीला रेणुकाशिवाय कोणीच वारस नाही.
हम्म.
आता माझी जमीन कोण करीन? तिचं लग्न झालंय, मी अशी जुनं खोड कधी गळून पडन सांगता येत नाही. माझी जमीन कोण करीन? तर तिची इच्छा आहे, शेवटची इच्छा आहे, तू तिच्या जमिनीत काम करा. मला म्हणली होती एकदा.
भाऊजी मग आत्ताच जाऊ शेतात.
हा आता नाही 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 मी जातो, तुझं तू आवरून जा सावकाश.
जमीन.
हा, पण जमिनीत काम कर.
हो हो.
जमीन आई असते आपली, म्हातारीची शेवटची इच्छा आहे पूर्ण कर. हा, तिला सुख लागल. येऊ का?
कशाला आले तुम्ही? तुम्हाला जायला सांगितलेलं ना?
नाही, मी तुला मदत करू लागायला आलोय.
नको मला तुमची मदत. अच्छा, तर हा डाव होय तुमचा. आता तर ना मी पणजीला सोडून येतच नसते.
अरे मी काय म्हणतो,
मला काही नाही ऐकायचं तुमचं, जा तुम्ही.
काय गणपतराव तुमच्या आयडिया फुसक्या फटाकडे म्हणजे.
अहो जावई, याच्यापेक्षा भारी आयडिया आपल्याकडे. चला, एक फेल गेली म्हणून काय सगळे जात असतात का? मी काय म्हणतो ऐका तुम्ही माझं. अजून लय प्लॅन.
तुम नको राव मला, नको तुमचे प्लॅन.
अहो मी काय म्हणतो ऐका ना माझं तुम्ही.
काय
एक आयडिया फेल, अहो ऐका माझं, आताची दोन आयडिया फेल झाल्यात, अजून गौतावानी आपल्याकडे आयडिया आहे तर गौतावानी शंभर एक एक रेणुताई आलीच पाहिजे.
काय तीन दिन आणि चार दिन काय?
तीन दिन लडकीन. अहो मी काय म्हणतो ऐका मा,
ओ ओ, गणपतराव, काय गणगण चालली?
तुला माहित नाही का?
काय?
अरे आपले जावई आहेत ना हे, त्यांचा संसारच चालणार नीट.
हा
अरे यांची बायको नाही का रेणुताई, पण जी काय आजारी असते ना, लग्न झाल्यापासून ती सासरलाच गेली नाही, त्यामुळे परेशान झाले जावई.
हा हा, बर,
मी त्यांना लय आयडिया दिल्यात, पण आमच्या आयडियात फसायला लागल्यात.
इथंच तर चुकलं ना गणपतराव, तुमच्या आयडियाने काहीच होणार नाहीये.
काय कस का?
अहो सध्या trending चं कपल कोण आहे? चंक्या आणि प्रिया.
हा हा
त्यामुळे मला माहिती ना काय आयडिया दिली पाहिजे, म्हणजे रेणू तर घरी गेलीच पाहिजे. जाऊय, आता चिंता करायची ना, आता चंक्या is there. हा, तुम्हाला आता अशी आयडिया देतो, रेणू ते घरी येणार.
नक्की.
इकडे कानात सांगू. ओके.
हा.
हा हा हा.
इथं का गाडी थांबवली?
जाऊ रे, नवसाला पण जाऊ, थांब जरा.
मला सगळं कळतंय हं. माझं पण तुमच्यावर खूप प्रेम आहे अहो, पण पहिला पणजीचा नवस महत्वाचा आहे. चला.
अरे नवसाला पण जाऊ आपण, थांब तर.
नाही, पहिला नवस फेडायला चला.
आज
पूजेचं सामान आणले. ठीक आहे.
चला.
हो बाळासाहेब, सकाळी बोलत होते ना तुम्ही, दाजी आले दाजी आले. आता अजून एक बॉम्ब ठोका, दाजी गेले दाजी गेले, बॉम्बला एकदा आता.
ओ जावई, अरे काय?
हो गणपतराव, कुठे येतात तुमच्या भाऱ्यावानी आयडिया आहेत ना तुमच्याकडं? पहिली गेली दुसरी गेली, कुठे आहेत आयडिया?
अहो तुम्ही ऐका, अजून खूप trending आहेत आपल्याकडे, तुम्ही खाली या.
अहो trending तर सगळी माती केली तुमचं. trending नको मला, तुमचं काहीच नको. मी उडी टाकणार आता इथून.
हो अहो जावई, मी तुमच्या पाया पडतो, कृपा करून खाली या तुम्ही.
इथं जिंदगीत बारा महिने झाली खाट रिकामी, कुठे आहे तुमचे शुभ आशीर्वाद?
अहो
ओ पण ज्याचा ज्याचा आशीर्वाद घेतलाय त्याचं तरी झालं पाहिजे ना काहीतरी.
अहो अहो जावई माझा ऐका, तुम्ही जर आहे ना तिथून उडी मारली ना तर साधा पाय पण मुरगळायचा नाही हो.
अहो, नको नको नको. हो जावईने तर चांगलं टोकाचं पाऊल उचललंय.
अरे कशाच्या टोकाच्या गावातले बोकडे बी जाते तिथे, त्याला काय?
ए बाबा गपला जरा तू.
हो का? अं, मी काय म्हणते जावई, अं, हे टोक नाही ते शेवटचं टोक गाठा ना.
अहो जरा वरती जा, म्हणजे तुमच्या वागण्याला तीव्रता येईन जरा. जा जा वर.
अहो सुगंधाताई, त्यांना आहे ना खाली घ्यायचंय, त्यांना वरती नाही पाठवायचंय आपल्याला.
काय करू मी जगून तरी? रेणू नाही आयुष्यात माझ्या, आता जीवनाचा पूर्ण बेरंग झालाय. हा काय करू जगून मी, आता उडी टाकतो.
अरे कुणीतरी रेणुकाला बोलवा रे, रेणुकाला बोलवा.
हा, बोलितो, बोलितो.
ए, ए, बाळा, बाळा जा. रेणुकाला बोलवा.
अरे अरे, ये, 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 ये.
जा, बाळा. थांब ना, थांब.
अरे आपली भेट इथंच झाली ती पहिल्यांदा, ह्याच पारावर दिलं तर मला तू गुलाबाचं फुल. आता ते सांगा तिला, ठेवलंय म्या वहीत लपवून ते.
कुठे गेली? आले, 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 आले.
अगं रेणू आली, आली.
आले, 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 रेणुका आली, रेणुका आली. अगं रेणुका बघ, बघ तुझा नवरा.
अहो तिथून कशाला, अजून वरती जा टोकाला, तिथून उडी मारा.
जा, ए.
नाही, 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 थांबा, थांबा, थांबा. हा, रेणू अगं
नुसते खाट रिकामी खाट रिकामी, जरा पण दमधीर नाही या माणसाला, अख्ख्या गावभर करून टाकले.
अगं मी काय म्हणतो, अरे
ओ खाली या तुम्ही, खाली ओ, खाली आ- आ- असं करू ऐका.
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट मी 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 बोलू का? हा रेणुका, अगं काय चालवलंय तू? हा अगं जरा थोडस धीराने घे. बघ त्याचा चेहरा बघ, अगं तुझा विरह त्याला सहन होत नाहीये का? हा अगं त्याचं तुझ्यावर किती प्रेम आहे हे त्यातनं दिसून येते. मान्य आहे आम्हाला तुझं तुझ्या पंचीवर प्रेम आहे, पण आता तुला ना त्याच्या बरोबर सुखाने संसार करायचा आहे. आणि मुलगी आहे ना संसारात गेली ना, सासरे गेली ना, माहेर म्हणजे आहे ना ताटातल्या लोणच्यासारखं असतं का. आता तुला त्याच्याबरोबर तुझं आयुष्य घालायचंय. हा असं अविचाराने विचार करू नको ग, थोडं शांत डोक्याने.
त्याच्याकडे बघ जरा.
बघ रेणू बघ कोण झालाय.
टाकू का टाकू.
कसा चेहरा झालाय बघा. प्रेमाची नशा वाईट असते ग.
हो.
वाईट असते.
खाली या, आपल्या घरी जाऊया.
वा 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 वा, बरं झालं शांत डोक्याने.
वा, वा.
हा, या.
ओ.
It's okay.
थोडं ऐका आता बर का रेणुका, आता आहे ना सुखाने संसार करायचा आहे आणि जावई पुढच्या वेळेस आले ना तर एकदम आनंदात तुम्हाला यायचंय गावात. हा, अजिबात दुःखी चेहरा घेऊन या गावामध्ये यायचं नाही.
अजिबात.
आलं का लक्षात? हा, संसार एकदम कसा सुखाने करायचा आहे तुम्हाला. हा, अरे असू द्या असू द्या असू द्या. हम्म, बरं चला जा आता तुम्ही. हा
काय रे चंक्या, मी इथून गेल्यावरती मला एक आणि एक अपडेट पाहिजे. माझ्या पणजीनी चहा घेतला का, अ, परसाला गेली का, जेवण केलं का, उठली का, झोपली का, सगळे अपडेट पाहिजेत.
सगळं येणार बस.
आणि काय हो गणपा भाऊजी, तुम्ही तर ना दारासमोर उभे पाहिजे.
ती गेली का तुला लगेच कळवतो. म्हणजे तिला आम्ही दवाखान्यात नेऊ ना, दवाखान्यात आत गेली का लगेच तुला फोन करतो, गेली दवाखान्यात आत.
हा, गावात सगळ्यातला अपडेट द्या बरं का तिच्या गावात पणजीच्या.
हा, म्हणजे.
जावई रेणुका एकदम सुखाने संसार करा काय.
नांदा सौख्य भरे.
हा.
काय झालं?
म्हणजे कस तरी करायला मला काय सोबत.
चल.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला ते खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.